शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण गुंडवाडी भागात ऊसाचा प्लॉट पाहण्यासाठी आलेलो आहे. हा 86032 व्हरायटीचा ऊस आहे. आपल्यासोबत पाटील साहेब आहेत, गुंडवाडी गावचे प्रगतशील शेतकरी. आपण त्यांच्याकडून प्लॉट आपल्या केरनचा काय अनुभव आला जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
हे 80 दिवस झाले.
80 दिवस झालेत. रोप लागण केलेली, बरोबर का?
हां, हो.
व्हरायटी कुठली आहे?
86 रुपये.
86032 आहे.
हो.
तुम्ही याला आतापर्यंत काय काय प्रोसेस केल्या?
केरनचे ते वापरले ते.
केरनची ओरिकॅनची एक आळवणी आणि एक फवारणी झाल्या आणि एक बेसल डोस झालाय.
हो. हां, झालं.
या व्यतिरिक्त अजून काय नाही केलेलं.
नाही, नाही.
अजून इथं ही बाळभरणी पण नाही केलेली.
नाही करायचे.
हां, जवळपास 80 दिवस पूर्ण झालेत.
हां, 80 दिवस झाले.
बरं, 80 दिवसात तुम्हाला प्लॉटची ग्रोथ कशी वाटते?
चांगले आहेत बघा.
हां, फुटवा आता बऱ्यापैकी ऊन टेम्परेचर भरपूर आहे आणि फुटवा व्यवस्थित होत नाही, तरीसुद्धा फुटवा चांगला.
फुटवा आहे, भरपूर आहे. हो. हो हो.
तरी पण किती फुटवा आहे? एक 15-20 मला मोजून दाखवत आहे का?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 फुटवा आहे.
16 फुटवा आहे आणि सगळीकडे सर्रास एकसारखा फुटवा, असं काही नाही की एकाच ठोंबाला फुटवा आहे.
हो हो. हो हो, सर्व.
आणि फुटव्यामध्ये जोम पण आहे आणि सगळा प्लॉट एकसारखा आहे, व्हेरिएशन कुठं सुद्धा.
नाही.
टेम्परेचर भरपूर आहे तरी सुद्धा काळोखी पण मेंटेन आहे.
हो.
तुमचा काय अंदाज आहे, ॲव्हरेज उत्पादन किती निघेल?
पहिला आम्ही 45, 40, 45 काढत होतो.
हां,
आता एक 70पर्यंत जायला
अपेक्षा आहे. म्हणजे प्लॉटची ग्रोथच तशी आहे.
हां, बरोबर.
एवढं टेम्परेचर असून सुद्धा एवढं जबरदस्त प्लॉट आलेला आहे.
हो.
तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे?
समाधान आहे.
इतर शेतकऱ्यांसाठी तुमचा काय सल्ला असेल?
नाही, वापरलेलं चांगलं आहे.
हां,
कारण का खर्चाच्या तुलनेत उत्पन्न रिझल्ट चांगला आहे आणि उत्पन्नात वाढ झाल्यामुळं शेतकऱ्याचा शंभर% नफा होतो.
रिझल्ट चांगला. ठीक आहे. तुम्ही केरन कंपनीला दिलेला वेळ आणि दिलेली मुलाखत याबद्दल मी कंपनीकडून आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.